पण एक लक्षात ठेवा, इतकी कामं मंगेशदादांनी केली या चाळीसगाव शहरासाठी. हा कुठला पिरियड होता? इथे प्रशासक असतानाचा पिरियड होता, बरोबर आहे ना मंगेशदादा? एवढी कामं आणू शकला एक आमदार आणि हे जळगाव शहरासाठी करू शकला एक प्रशासक आहे इथे. म्हणून एखादी बॉडी जर असती तर ती सगळी कामं त्या बॉडीला कडनं मंजूर करून घ्यावी लागली असती, त्याची मंजुरी घ्यावी लागते, प्रपोजल द्यावे लागतात इथनं नगरपालिकेतनं. जर बॉडीच विरोधात असेल तर ते प्रस्ताव पाठवतील का? ते आमदार म्हणेल की असा प्रस्ताव भरून पाठवा, मी मंजूर करून आणतो. बॉडी विरोधातली असली तर ते प्रस्तावच पाठवणार नाही. किंवा यांनी काही मंजूर करून आणलं तर त्याला त्यांच्या जनरल सभेत मिटिंगला ते मंजूर, आता काही नगरसेवक असतील त्यांना माहिती असेल की इथे मंजुरी घ्यावी लागते. म्हणून ही स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका ताब्यात असणं त्याच्यासाठी गरजेचं आहे. नाही तर मंगेश दादा तुम्ही एवढे शब्द तर दिले की मी 1000 कोटीचं काम मंजूर करून आणेल, पण ती स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नसली तर ती 1000 कोटी आणून उपयोग होणार नाही, कारण त्या संस्थेने ते वापरले पाहिजे. हा अनुभव मी घेतलेला आहे. मी पहिल्याच टर्ममध्ये मी आमदार होतो, पण बॉडी विरोधातली काही काही मंजूर करून आला, करायचेच नाही. म्हणजे कोर्टापर्यंत जावं लागलं तेव्हा कुठे रस्त्यांची कामं मंजूर झाली होती. म्हणून ती स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी जो आमदार आहे त्याच्या ताब्यात असली तरच ती कामं होऊ शकतात. म्हणून तुम्हाला ते नगरपालिका ताब्यात देणं आवश्यक आहे, नाही तर उपयोगच होणार नाही. त्याला आमदार केल्यानंतर पुन्हा मंत्री जरी झाला आणि ती नगरपालिका ताब्यात नसली तर मंत्री असूनही काही करू शकणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनेमध्ये स्वतंत्र अधिकार आहे. काही मंजूर करायचं असेल तर तिथे बहुमताने त्या बॉडीला मंजूर करावं लागतं ते, आणि ती बॉडी मंजूर करून ते ठराव करून मग शासनाला पाठवते आणि त्याच्यावर मग पैसे मंजूर होतात. आतापर्यंत ते जे घडलं आहे सगळं, जे इतका पैसा आला आहे ते केवळ प्रशासक आहे ते आमदारांचं ऐकतात, तसे प्रस्ताव बनवून पाठवता म्हणून सगळं घडलं आहे. पण याच्यापुढे नगरपालिकेची निवडणूक आल्यानंतर एक स्वतंत्र बॉडी तयार होईल तिथे, आणि ती बॉडी जर मंगेशदादाची नसली तर मंगेशदादा पैसा आणू शकणार का त्याच्यावर? आणू शकणार नाही त्याच्यावर पैसा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नगरपालिका का मंगेशदादांच्या म्हणजे मंगेशदादांच्या म्हणजे भाजपच्या ताब्यात का पाहिजे? ती याच्यासाठी पाहिजे की वर भाजपचं सरकार आहे आणि इथे ठराव जर जातील तर त्यावेळेस जर तिथे भाजपची नगरपालिका असेल तर ते ताबडतोब ते ठराव मंजूर मंगेशदादा करून घेतील. मग त्याला आम्ही कॅबिनेटमध्ये मंजुरी देऊ, ते सगळं पुढे जे काही सोपस्कार करायचे ते करू. पण मुळात नगरपालिकेची बॉडी ताब्यात नसली तर हे करणं अवघड जाणार आहे. म्हणून एवढा जीव तोडून जो पैसा आणतोय हा माणूस, त्याचा विनियोग जर चांगला करायचा असेल तर चांगली बॉडी तिथे निवडून आली पाहिजे.